महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये बागडपट्टीचा राजा मित्रमंडळ व खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेचे युवा नेते दिलदार सिंग बीड यांनी प्रभागातील नागरिक यांच्यासमवेत स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. यामध्ये खासदार निलेश लंके स्वतः सहभागी झाले. तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. महानगर आपलं शहर स्वच्छ असावं या भावनेतून स्वच्छ शहराची निर्मिती आपल्या प्रभागापासून करावी असा मानस धरून बागडपट्टीचा राजा मित्रमंडळ मंडळाच्या वतीने आज गांधी जयंतीचे औचित्य साधून प्रभागामध्ये व परिसरामध्ये स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेमध्ये खासदार निलेश लंके, युवा सेनेचे विक्रम राठोड, काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष किरण काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर व महाविकास आघाडीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
महात्मा गांधींनी जो संदेश दिला, स्वच्छतेची मोहीम आज आम्ही सर्व नगरवासियांनी राबवली. दिलदार सिंग बीर यांच्या प्रभागामधून या स्वच्छता मोहिमेला सुरुवात केलेली. शेवट गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे आम्ही सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये पूर्ण नगर शहर स्वच्छ करण्याची सुद्धा ही मोहीम आज जी हाती घेतली, त्या मोहिमेच्या माध्यमातून पूर्ण नगर शहर आम्ही स्वच्छ करणार आहे लवकरात लवकर. त्याचबरोबरीने आज नेत्र तपासणीचं शिबिरसुद्धा आमचे योगीराज गाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतलं जाणार आहे. त्यामुळे सर्वांना आम्ही महात्मा गांधी जयंतीच्या शुभेच्छा देतो.
आज गांधी जयंतीनिमित्त आम्ही आमच्या मंडळातर्फे वार्ड क्रमांक 9 मध्ये स्वच्छता अभियान राबवले आणि यासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आमचे लाडके खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या भागातील ज्या ठिकाणी काही घाण वगैरे साचली होती ती सगळी स्वच्छ करून घेतली. स्वच्छता अभियान निमित्त मी नगर शहरातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो की ज्या ज्या भागात त्यांना अशी काही समस्या असन त्यांनी नगरसेवक योगीराज गाडे यांना संपर्क करावा. ते त्या त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली उपक्रम राबवतील. स्वच्छता अभियान राबवताना संपूर्ण म्हणजे सुरुवात, स्वच्छतेची सुरुवात ही आपण आपल्या स्वतःच्या घरापासून, आपल्या परिसरापासून करायला पाहिजे आणि सर्व नगरवासियांना आणि संपूर्ण भारतात प्रत्येकाने स्वच्छतेचं एक चांगले उपक्रम राबवून स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार नाही आणि चांगले राहील.
एक मार्गदर्शक म्हणून मोठा भाऊ मिळाला. या शहरातल्या सगळ्या नागरिकांसाठी एक आश्वासक चेहरा त्या ठिकाणी मिळाला, याचा आनंद आम्हाला आहे. ताबेमारीच्या संदर्भामध्ये सुद्धा मध्यंतरी आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी कल्याण रोडवरती एका व्यापाऱ्याच्या जागेवरती जवळपास 5 कोटी रुपयाच्या जागेवरती जो ताबा मारला होता, तो ताबा आदरणीय खासदार निलेश लंके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उखडून फेकण्यात आला आणि लोकांना न्याय देण्यात आला. त्यामुळे आज राष्ट्रपती महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालण्याची शिकवण दिली. त्या शिकवणीमुळेच या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि हे केवळ देशाचे राष्ट्रपिता नाहीत तर सबंध जगभर शांततेचा संदेश द्यायचं काम महात्मा गांधींनी केलं. इथून पुढे सुद्धा आम्ही नगर शहरामध्ये शांतता, अहिंसा आणि संयमाच्या मार्गानं सगळ्यांना बरोबर घेऊन सौदार्य राखून शहरामध्ये काम करत राहू अशी ग्वाही या निमित्तानं देतो.